दुःख फार वेगळं आहे हो बापाचं. इतिहासातील एक प्रसंग आपल्यासमोर मांडेल मी. ज्यावेळी या महाराष्ट्राचं दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक झाला आणि राज्याभिषेक झाल्यानंतर आपल्या मातेकडे पाहून छत्रपती शिवाजी महाराज ढसा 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 रडू लागले. आई उठली, आई येते, आई उठली. छत्रपती शिवाजी महाराजांजवळ माझ्या मासाहेब जिजाऊ आल्या आणि विचारू लागल्या, राजे अहो तुम्ही महाराष्ट्राचे राजे झालात, आज अखंड महाराष्ट्राचं राज्यपद तुम्हाला भेटलंय, बत्तीस मनाच्या सिंहासनावर तुम्ही विराजमान आहात आणि तुमच्या डोळ्यात अश्रू. तेव्हा छत्रपतींनी दिलेलं उत्तर ऐका ना, ते म्हणतायत, मा साहेब आम्ही आज खूप खुश आहोत, खूप आनंदात आहोत, पण ऐका ना, आमचा हा आनंद पाहण्यासाठी तुमच्या कपाळावरचं कुंकू आज जिवंत असायला पाहिजे होतं, म्हणून आमच्या डोळ्यात अश्रू आहेत, म्हणून आमच्या डोळ्यात अश्रू आहेत. कितीही आनंद वाटायला आला ना, गेलेल्या माणसाची भरपाई कुणीच करून देऊ शकत नाही बरं का. लोक म्हणतात एक माणूस गेल्यानं काय होतंय, पण सांगू तुम्हाला, एक लाख माणसं जरी तिथं आणून ठेवले तरी सुद्धा त्या एका माणसाची भरपाई कुणीच करू शकत नाही. म्हणून उपदेशाचे डोस देणाऱ्यांना माझी विनंती आहे, त्यांना रडू देत जा, मोकळं होऊ देत जा, मोकळ्या मनानं रडू देत जा, कारण अंतःकरणामध्ये साठलेले अश्रू आहेत ना, फार मोठा दगा करतात बरं का कधी कधी. हृदय त्यांचं फाटलं जातं. आणि म्हणून कुणालाही असे उपदेशपर सल्ले आपण जास्त द्यायला नकोत. कधी तर थोडंफार बोलावंही लागतं, कारण मोठी माणसं नाही बोलली तर लहानांना कळणार नाही. परंतु वाईट घटना घडल्यानंतर लगेच त्या व्यक्तीचं दुःख फार ताजं असतं आणि त्यांना मात्र तुम्ही उपदेशाचे डोस मात्र कधी देऊ नका, ही विनंती करेल मी जाता जाता आपल्याला.